माननीय डॉक्टर क्षितिज भैया घुले पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वप्रथम रक्तदान शिबिराचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. भैया घुले पाटील यांचा वाढदिवस आपण सर्वांच्या सानिध्यात या ठिकाणी संपन्न करत आहोत. या वाढदिवसाच्या निमित्तानं वाघोली येथील सर्व युवक कार्यकर्त्यांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाघोली, त्याचबरोबर डॉक्टर क्षितिज भैया घुले पाटील युवा मंच शेवगाव पाथर्डी या सर्वांच्याच माध्यमातून हा अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. अनेक युवक कार्यकर्ते या ठिकाणी रक्तदान करणार आहेत. आत्ताच कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि यानंतर आजच्या गोड अशा कार्यक्रमाची अध्यक्षीय सूचना या ठिकाणचे युवक कार्यकर्ते ज्ञानेश्वर कळकुटे यांनी मांडावी अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष निवृत्ती मामा दातीर यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी विनंती करतो.
या सूचनेसाठी श्री सुभाष भालसिंग यांनी अनुमोदन द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सूचना मांडली, तिला आपण सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो.
धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संकेत वांडेकर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या कार्यक्रमासाठी पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिज भैया घुले हे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण क्षितिज घुले युवा मंचाच्या वतीने वाघोली रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान असते, तरी प्रत्येक युवकांनी रक्तदानाचा आजच्या दिवशी संकल्प करावा अशी मी प्रत्येक युवक व गावकऱ्यांना विनंती करतो.
यानंतर ग्रामस्थांच्या वतीनं व युवक कार्यकर्त्यांच्या वतीनं ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी आपण साजरा करत आहोत असे युवक नेते डॉक्टर क्षितिज भैया घुले पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न करूया. त्यांचा नागरी सन्मान या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं युवक कार्यकर्ते संकेत वांडेकर व त्यांचे सर्व सहकारी यांनी या ठिकाणी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
टाळाच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. यानंतर शेवगाव तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं माननीय सुभाष दिनकरराव शिंदे यांना विनंती आहे की आपण क्षितिज भैया सानप ग्रुपच्या वतीनं देखील सभापती आकाश वांडेकर हा देखील सम्राट अशोक ग्रुपच्या वतीनं काकासाहेब आल्हाट.
डॉक्टर क्षितिज भैया घुले पाथर्डी तालुक्यातील सांगतो. जसं तुमच्या शेवगाव तालुक्यात भैयांनी युवकांची फळी उभी केली, तशी पाथर्डी तालुक्यात शहरात सुद्धा भैयांनी युवकांची मोठी फळी उभा केलेली आहे. त्यातील एक मी, मला बोलता येत नव्हतं, भैयांनी मला माईक पकडायचं शिकवलं. मी पाथर्डी तालुका व पाथर्डी नगर परिषदेतून भैयांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम आज मकर संक्रांती आहे, तर सर्वांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. योगायोगाने आजच माझा वाढदिवस. दरवर्षी संक्रांती एक दिवस पुढे मागे होते, पण आज योगायोगाने वाढदिवस आणि संक्रांती एकाच दिवशी आले, त्याच्यामुळं अनेक कार्यक्रम आज होते. युवकांनी खऱ्या अर्थाने खूप चांगली साथ दिली आणि सर्वात मला वाटतं, मला एक वाईट सवय आहे की मी वेळेच्या आधी 5 मिनिटं येतो, म्हणजे ती आमच्या वडिलांकडूनच ती सवय आलेली आहे माझ्यात, त्यामुळं मी चुकून वेळेच्या आधी 5 मिनिटं इथं आलो. मला कळवण्यात आलं की भैया तुम्ही दुसरा कार्यक्रम करून परत इथं या. दुसरा कार्यक्रम करायला गेलो तर त्या रोडवर जेवढे गावं होते त्या रोडवरच्या सगळ्या गावातले युवक रोडवर येऊन थांबले. आणि मग आता युवक रोडवर आले तर गाडी थांबवल्याशिवाय मला काही दुसरा पर्याय नाही. त्याच्यामुळं मग प्रत्येक गावात युवकांना भेटत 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 म्हणलं की आपल्याला काही झालं तरी वाघोलीला मात्र हजेरी लावायचीच आहे, कारण आमचे संकेत वांडेकर व त्याचे सर्व युवक मित्रांनी अतिशय मेहनतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यांची अतिशय एक प्रेम भावनेने, सद्भावनेने त्यांनी आपल्या वाघोली पंचकृषी या सर्व पंचकृषीसाठी किंबहुना भातकुडगाव गटासाठी या कार्यक्रमाचं आयोजन अतिशय चांगल्या रूपाने या ठिकाणी केलं होतं. अशा या चांगल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री दातीर मामा, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, पंचायत समितीचे, त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल, त्याचप्रमाणे आमचे ढोरजळगाव, आव्हाने, वडुले, वाघोली, भातकुडगाव, शहरटाकळी व निम्मे नांदूर आणि सर्व पंचकृषीतील मान्यवर, आमचे युवक मित्र, त्याचप्रमाणे पाथर्डी तालुक्यातले सर्व आमचे उपस्थित मान्यवर, खऱ्याच अर्थाने आज मी सर्वांचे मनापासून आभार मानतो की सर्व आमच्या या पंचकृषीने इतकं प्रेम मला दिलेलं आहे. म्हणजे मला कधी मामा आयुष्यात वाटलं नव्हतं की मी कधी राजकारणात येईल. का सांगतो, कारण ज्यावेळेस मी म्हणजे युवक होतो, आता पण आहे, पण ज्यावेळेस शिक्षणात होतो, विद्यार्थी होतो म्हणायला पाहिजे, त्या विद्यार्थी जीवनामध्ये माझं एकच लक्ष होतं की कुठेतरी आपल्याला चांगली नोकरी हासिल करायची. कारण ते लक्ष असतं विद्यार्थी जीवनात की आपल्याला इंजिनियर व्हायचं आणि आपल्याला फायनल इयर झाल्यावर एक चांगली नोकरी कुठेतरी पुण्यात असेल, औरंगाबादमध्ये असेल किंवा नगरमध्ये असेल, आपल्याला एक नोकरी हासिल करायची. तर त्या दृष्टीने आपले प्रयत्न चालू होते. नोकरी मिळाली, 2-3 वर्ष नोकरी केली. त्या नोकरीमध्ये मला अमेरिकेला जायची ऑफर सुद्धा आली, तिथं देखील काही महिने थांबलो. त्याच्यानंतर भावी शिक्षणासाठी परत MBA केलं. मग योगायोगाने मला अनेक अभ्यास करायची संधी मिळाली. त्या ओघात माझं PhD देखील पूर्ण झालं आणि डॉक्टर पदवी मिळाली. त्यावेळेस मला अनेक ज्येष्ठांनी सांगितलं की भैया आपल्याला परिसरात गरज आहे. म्हटलं आपण तर नोकरी करतोय, पण नोकरी कोणासाठी करतोय की त्याचं भलं आपल्याला होतंय वैयक्तिक, पण समाजासाठी काय भलं होतंय त्याचं. असा एक विचारधारा स्वर्गीय मारुतरावजी घुले पाटलांनी जी आम्हाला शिकवली आहे, त्या विचाराच्या अनुषंगाने म्हटलं की आपल्याला समाजासाठी काहीतरी करणं बंधनकारक आहे. मग त्यावेळेस शिक्षण चालू असताना अनेक या ठिकाणी बरेच आमच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना माहिती असेल, युवक कार्यकर्त्यांना कदाचित माहिती नसेल, मी त्यावेळेस बचत गटाचं सक्षमीकरणासाठी कार्यक्रम घेतला होता.
त्यावेळेस पावडे साहेब बीडीओ होते शेवगाव पंचायत समितीला आणि त्यावेळेस शेवगाव पंचायत समितीमध्ये मी कार्यक्रम भरवला होता, मी विद्यार्थी असताना. आणि योग बघा, त्याच पंचायत समितीचा आज मी सभापती झालेलो आहे. म्हणजे अशा प्रकारचं मला कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की ज्या पंचायत समितीमध्ये मी बचत गट सबलीकरणाचा उपक्रम केलेला होता त्याच पंचायत समितीचा मला शेवगावच्या जनतेकडून आशीर्वाद मिळेल आणि त्याच समाजाची सेवा करायची मला संधी मिळेल असं या ठिकाणी योग आले. आणि त्या योगायोगाने माझ्या परिश्रमाने म्हणा किंवा मग जनतेच्या प्रेमापोटी म्हणा आज मला ही संधी मिळालेली आहे. निश्चितच ज्या दिवशी पद ग्रहण केलं त्या दिवशीच एक या ठिकाणी सर्वांना मी वचन दिलं होतं की कुठलाही त्या ठिकाणी गटतट सोडून सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू समजून आपण काम करणार आहे आणि सर्वसामान्य माणसाची व्यथा समजून त्याच्यामध्ये कशी भरीव काम आपल्याला त्याच्यासाठी करता येईल असे एक प्रयत्न करणार आणि त्या दृष्टीने या संधीचं कसं सोनं सर्वसामान्य जनतेसाठी करता येईल असे प्रयत्न त्या दिवशीपासून आपण सुरू केलेले आहेत. आणि या अनुषंगाने मग आता शेवगाव तालुक्यातले अनेक गावं असतील, योगायोगाने मला यामुळे किंबहुना त्याच्या आधीपासूनच पाथर्डी तालुक्यात देखील संपर्क होता, त्यामुळे शेवगाव पाथर्डी या पूर्ण पंचकृषीचे अनेक युवक माझ्या संपर्कात आले. युवकांशी संपर्क साधला, त्यामध्ये अनेक गोष्टी कळाल्या की कशा प्रकारे अडीअडचणी सामोरे जावं लागतं, युवकांना कशा प्रकारे नोकरीच्या अडीअडचणी आहेत. या ठिकाणी अनेक युवकांना आशा आकांक्षा असतात, अनेकांना शेती धंद्यामध्ये अडचणी येतात, अनेक शेतकऱ्यांना काय अडचणी आहेत हे समजून घेतल्या. आणि मला अतिशय आनंद वाटतो की माझ्या छोट्या खाणी जे काही होऊ शकेल ते प्रयत्न आपण पंचायत समिती स्तरापासून असतील किंवा मग जिल्हा परिषद कडून असतील किंवा मग राज्य शासनाच्या पातळीकडून पाठपुरावा करून त्या गोष्टी मार्गी लावण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. पण हे सगळं करत असताना एकच त्या ठिकाणी अतिशय आनंदमय बाब मला अशी वाटते की अनेक गावांमध्ये फिरताना तिथले युवक माझ्याशी जे कनेक्ट झालेले आहेत त्यांचं अतिशय प्रेम मला मिळालं. आणि खऱ्या अर्थाने आज त्या प्रेमापोटी युवकांचं अनेक नियोजन होते. ते म्हणले की आपल्याला काहीतरी मोठा कार्यक्रम वगैरे वगैरे. मी म्हणलं की दुष्काळ आहे, शेवगाव तालुका दुष्काळी जाहीर झालेला आहे, आपल्याला काहीतरी सामाजिक कार्यक्रम घ्यायला पाहिजे जेणेकरून समाजाचं भलं होईल. आणि त्या अनुषंगाने आमच्या सगळ्या युवक मंचांनी, आता तुम्ही इथं सगळ्या युवक मंडळांची नावं तर वाचू शकतातच बोर्डावरती, त्यामुळे सर्वांची नावं घेण्यापेक्षा मी फक्त म्हणेल की आमचे सर्व युवक मित्र यांच्या प्रयत्नांमुळे एक सामाजिक कार्यक्रम आज या ठिकाणी आपण घेतलेला आहे की ज्याच्यामध्ये समाजाचं भलं होईल. आणि खऱ्या अर्थाने मला तर असं विश्वास वाटतो की वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सामाजिक कार्यक्रम घेतला तर निश्चितच वाढदिवसाचा जरी माझा असला तरी मला आनंद होतो की माझ्या या वाढदिवसाच्या निमित्ताने समाजाचं कुठेतरी भलं होतंय. आणि निश्चितच आज या ठिकाणी अनेक आमचे वडोली वाघोलीचे अनेक मित्र कंपनी आलेले आहेत, मी मागच्या 2 वर्षात किंवा 3 वर्षात म्हणा वडुल्यात देखील अनेक वेळा गेलेलो आहे. वाघोलीत तर आता आमची मित्र कंपनी चांगले सक्षम झालेले आहेत आणि अतिशय उत्साही आहेत. अनेक वेळेस मला या ठिकाणी बोलवलं तर मामा मला मागच्या वेळेस तर मी 6 तास होतो गावात, म्हणजे एका टोकापासून सुरू केलं. आता तुमचे तर वस्त्या खूप लांब लांबपर्यंत आहेत आणि प्रत्येक वस्ती फिरून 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 अतिशय कष्टकरी लोक, म्हणजे शेती धंद्यामध्ये डाळिंब पीक असेल, कांदा असेल, ऊस असेल, सगळ्या प्रकारचे पिकं आपल्या या गावात घेतात, बरोबर की नाही काका? आणि प्रत्येकाला त्याच्यातून कशा प्रकारे चांगलं उत्पन्न काढता येईल याचा प्रयत्न मध्ये असतात. निश्चितच लोकांचा जोश पाहिला, उमेद बघितली युवकांची, मला वाटलं की आपण कुठेतरी यांना पाठबळ दिलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने जिथं कुठं होईल त्या ठिकाणी मी त्यांची मदत या ठिकाणी करायचा एक प्रामाणिक प्रयत्न करत होतो आणि निश्चितच इथून पुढे देखील हे प्रयत्न चालू असतील. जर तुमचा सर्वांचा मला आशीर्वाद मिळाला तर निश्चितच आपण या ठिकाणी मोठे मोठे विकास कामं करू आणि निश्चितच इथून मागे 4 वर्षात किंवा 3 वर्षात जी उणीव आपल्या भागाला भासलेली आहे ती उणीव भरण्याचं एक प्रामाणिक काम आपण करणार आहोत. आणि मी एकच सांगतो की स्वर्गीय मारुतरावजी घुले पाटलांनी जी वाटचाल आम्हाला दाखवलेली आहे की सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू समजून काम करायचं, त्याच अनुषंगाने इथून पुढे देखील मी काम करणार आहे. आणि याचबरोबर आमच्या सर्व संघटनेच्या वतीने देखील मी आपल्या सर्वांना संक्रांतीचे खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
आमच्या युवकांचे आशास्थान व आधारस्तंभ माननीय डॉक्टर क्षितीज भैया घुले, पंचायत समिती सभापती हे या कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे सर्व शेवगाव तालुक्यातील अधिकारी पदाधिकारी यांच्या वतीने आभार मानत आहे व वाघोली व पत्रकारांचे बी आभार मानत आहे. त्यांनी आम्हाला वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल पत्रकारांचे मी आभार मानत आहे व वाघोली ग्रामस्थांच्या व युवकांच्या वतीने सभापतींचे मी आभार मानत आहे. आलेले सर्व पाहुण्यांचे आभार मानत आहे. तसेच हुकून चुकून जर कोणाचे नाव राहिले असते सत्कारासाठी तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.